अतिसार थांबवा मोहिमेमध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजनेसह जनजागृती महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी केलं आहे.
अतिसार थांबवा मोहिमेमध्ये प्रत्येक गावात शाश्वत स्वच्छता आणि पिण्यासाठी शुद्ध पाणीपुरवठा करणं यासारख्या प्रतिबंधात्मक उपाययोजनेबरोबर जिल्ह्यातील ग्रामस्थांमध्ये जनजागृतीही महत्त्वाची असं प्रतिपादन उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी केलं. अतिसार थांबवा मोहीम अंतर्गत समाज कल्याण केंद्र रंगभवन इथं आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव हे बोलत होते. यावेळी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता सुनील कटकधोंड, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन शेगर, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर मीनाक्षी बनसोडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुप्रिया शिंदे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, कनिष्ठ भूवैज्ञानिक निंबाळकर, डॉक्टर AC Mujawar, सहाय्यक गटविकास अधिकारी सावंत, जिल्हा कक्षमधील कनिष्ठ प्रशासन अधिकारी सचिन सोनकांबळे आदींची यावेळी उपस्थिती होती.